KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.
राजकीय गुरूंना नाराज करणाऱ्यांना माजी आमदार चौगुले यांनी दिली पाठबळ. पॅनल प्रमुख आमदारांना नाकारली होती कर्ज, सत्ता वाचवण्यासाठी त्यांच्याकडेच केली अर्ज. जसा काळ बदलतो तसा माणूसही बदलतो, म्हणून नवनवीन संशोधन उदयास येतो. मतदार मात्र आपल्या जागीच असतो. श्रीमंतांचे विमान गरिबाला परवडणारे नाही, सर्वांना धावून नेणारी बस कधीच थांबणार नाही. पतसंस्था निवडणुकीत क्रॉस मतदान, मतदान बाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सुजाण नागरिक, सुजाण जनता, आपल्या चर्चेतून पर्यायी रस्ता. नमस्कार, KARMDAND वर्त विशेष राजकीय बातमीपत्रात मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. जनता आहे, चर्चा तर होणारच, त्याशिवाय मार्ग कसे निघणार. माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांचे राजकीय गुरु प्राध्यापक रवी सरांना पतसंस्था संचालक मंडळाने नाराज केले. मात्र त्याच मंडळाच्या पाठीशी माजी आमदार चौगुले खंबीरपणे उभे राहिले. याचाच अर्थ समजदारीचं राजकारण असे म्हटले जातं. विधानसभा निवडणुकीत मुरुम परिसरातील जबाबदारी ज्यांच्याकडे होती त्यांनी प्रामाणिकपणे निभावली, म्हणूनच माजी आमदार चौगुले खंबीरपणे पाठीशी उभे राहिले असतील अशी चर्चा नागरिकातून रंगत आहेत. पत्रकार, पोलीस, राजकीय पुढाऱ्यांना कर्ज नाकारणारे आज त्यांच्या समोर आपली सत्ता वाचवण्यासाठी अर्ज घेऊन गेले आहेत. माजी आमदार ज्ञानराज चौगुले, पॅनल प्रमुख चंद्रशेखर मुतकन्ना यांना आम्ही राजकीय पुढाऱ्यांना, पत्रकारांना, पोलिसांना, वकिलांना कर्ज देत नाही म्हणून नाकारले होते. याचा अर्थ यांच्या दृष्टिकोनातून हे व्यावसायिक कर्जासाठी विश्वासपात्र नाहीत, तर मग याच अविश्वासूकडे आपली सत्ता वाचवायला धाव कशाला, असे प्रश्नही आता नागरिकातून केले जात आहेत. जसा काळ बदलतो तसा माणूसही बदलतो. सोळा वर्षे बिनविरोध सत्तेच्या माध्यमातून हुकुमशाही गाजवणारे निवडणूक येताच मात्र काळानुसार बदलण्याची भूमिका घेत पतसंस्थेअंतर्गत घडामोडीला टिकवून ठेवण्यासाठी आणि आपली पोळी भाजून घेण्यात आलेल्या यशाला लपविण्यासाठी सभासदकडे पायपिटा चालू केल्या आणि यालाच म्हणतात नवीन संशोधन घडलं. सभासद मात्र जुन्या अडगळीत पडलं अशी चर्चाही होत आहे. विमान हे पूर्वीपासूनच श्रीमंताचं वाहन आहे आणि योगायोगाने सावकारीतून श्रीमंतीकडे मार्गस्थ असणाऱ्या संचालक मंडळाला विमानचिन्ह भेटलं आहे. मात्र हे विमान गरीब सभासदांना परवडणारी नाही. या गरीब सभासदांना व्यावसायिक प्रशिक्षण देऊन आपल्या बरोबरीला सोबत घेऊन गेले असते तर कदाचित त्यांनाही आज विमानाचा प्रवास परवडला असता. मात्र त्यांच्या नशिबी कायमस्वरूपी धावून येणारी लाल परी म्हणजेच बस आजही त्यांना आपल्या प्रवासाचा टप्पा गाठण्यासाठी सज्ज आहे. श्रीमंतांनी श्रीमंताची साथ देऊन विमानामध्ये बसण्या इतपत उंची गाठली. आपण आपल्याला कायमस्वरूपी साथ देणाऱ्या बसमध्ये बसू, प्रवास करू आणि आपले शिखर गाठू असे ठाम निर्धार मतदारांनी केले असल्याचे दिसून येते. पतसंस्था निवडणुकीत क्रॉस मतदान झाल्यास मतदान बाद होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे मतदारांनी गडबडून न जाता शांतपणे मतदान करावे. पाच बॅलेट पेपर आहेत. पहिल्या बॅलेट पेपरवर सोळा नावे आणि सोळा चिन्ह, त्यापैकी कोणत्याही फक्त आठ चिन्हावर शिक्का मारायचे आहेत तर ते मतदान गृहीत धरलं जाईल. आठपेक्षा अधिक शिक्का मारल्यास मतदान बाद होईल. मतपत्रिका घडी करत असताना उभ्या पद्धतीने म्हणजेच नाव आणि त्यासमोरील चिन्हावरील शिक्का एकावर एक अशी घडी करावी म्हणजे मत बाद होणार नाही. दुसऱ्या मतपत्रिकेवर चार नावे, त्यापैकी कोणत्याही दोन चिन्हासमोर शिक्का मारावा. तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या मतपत्रिकेवर प्रत्येकी एक एक शिक्का मारावा. आपण सुजाण आणि जागरूक नागरिक आहात. लोकांसमोर चर्चा करून आपले समस्या मिटत नाहीत म्हणून लोकशाहीने आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे. त्यामुळे जागृत राहून मतदान करावा, अन्यथा असेच तुम्ही चर्चा करतच राहाल आणि आम्ही बातमी प्रकाशित करतच राहू. असे होऊ देऊ नका. मतदान हे तुमचा अधिकार आहे, ते गमावू नका आणि स्वतःच्या बोकांडी गुलामगिरी बसवून घेऊ नका. आता रडायचं नाही, लढायचं आणि स्वाभिमाने जिंकायचं. दिनांक एकोणीस वार गुरुवार गुरुवार रोजी अंतिम भाग प्रकाशित होईल आणि पतसंस्था निवडणूक विशेष बातमीला पूर्णविराम लागेल. जनसामान्याच्या प्रश्नासाठी सदैव लढा देणारी KARMDAND मराठी वर्त लढा सत्याचा channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.